Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गोकाक येथे बनावट नोटांची वाहतूक, सहा जणांना अटक. कारमधून बनावट नोटांची वाहतूक करणाऱ्या सहा जणांना गोकाक पोलिसांनी अटक केली आहे. गोकाक बेळगाव मार्गावरील कडबगट्टी गावाजवळ ही घटना घडली. गोकाक बेळगाव रोडवरील कडबगट्टी गावातून जाणाऱ्या मार्गावर पोलिसांनी एका कारची तपासणी केली असता मोठ्या प्रमाणात 100 आणि 500 रुपयाच्या बनावट नोटा आढळून आल्या. या प्रकरणी पोलिसांनी सहा जणांना अटक करून न्यायालयापुढे हजर केले असता त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. अनवर यादव वयवर्ष 26, सद्दाम यादव वयवर्ष 27, दुंडाप्पा महेशवे वयवर्ष 27, रवी हागडी वयवर्ष 27, विठ्ठल हौसकोटी वयवर्ष 29, मल्लाप्पी वयवर्ष 29 अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. कार तपासणीवेळी आढळल्यास 100 आणि 500 रुपयाच्या बनावट नोटा पोलिसांनी जप्त केल्या आहेत. चौकशी दरम्यान आरोपींनी गोकाक, महालिंगपूर, मुदोळी, येरगट्टी, हिडकल डॅम, बेळगाव, धारवाड आदी ठिकाणी 1 लाख रुपयाच्या खऱ्या नोटांच्या बदल्यात 4 लाख रुपये बनावट नोटा चलनात आणल्याचे कबूल केले आहे. या घटनेची नोंद गोकाक ग्रामीण स्थानकात झाली असून आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820 897.